नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, येणाऱ्या 2 महिन्यातच विधानसभेची निवडणूक लागणार आहे. त्या अनुषंगाने जो तो नेता किंवा उमेदवार आपापल्या परीने वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न करताना दिसून येत आहे. त्याच अनुषंगाने सध्याचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात अल्पावधीतच हजारो कोटींची विकास कामे आणली असल्याचं देखील बोललं जात आहे. आता त्याच अनुषंगाने मी सध्या मंगळवेढा तालुक्यातील आणि मरोडे गावात मी उभा आहे. मरोडे हे गाव तसं पाहिलं गेलं तर 4 ते 5 हजार लोकसंख्येचं असलेलं गाव, पण या गावामध्ये समाधान आवताडे आमदार यांच्या माध्यमातून किंवा त्यांच्या प्रयत्नातून गावात 22 कोटीहून अधिक निधी आणला असल्याचं देखील दिलं गेलं आहे. जो या गावाला निधी दिला गेला आहे, या गावातील लोकांची मते जाणून घेतली तर पहिल्यांदाच इतक्या कोटींची विकास कामे निधी पहिल्यांदाच दिली असल्याचं देखील सांगितलं गेलं आहे. त्याच पार्श्वभूमीवर आत्तापर्यंतच्या मंगळवेढा आणि पंढरपूर तालुक्यात इतिहासच पहिल्यांदा जो विकास निधी आणला गेला आहे तो इतिहास देखील घडला असल्याचं देखील बोललं जात आहे. त्या कामांची यादी आता माझ्या पाठीमागे जो बोर्ड लावण्यात आलेला आहे त्या कामांवरती त्यांच्यावरती संपूर्ण विकास कामाचा आलेख अशा पारदर्शक पद्धतीने मांडला गेला आहे. मग त्यामध्ये सभामंडप असेल, रस्त्याचं कॉन्क्रिटीकरणाचं असेल, पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेल हौद असेल आणि त्याच पद्धतीने डॉक्टर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मैदानाच्या सुशोभीकरणाचा देखील निधी असेल, जल जीवन मिशन असेल, पेवर ब्लॉक असेल, तसेच त्या पद्धतीने. आणि सर्वात विशेष म्हणजे महत्त्वाचं म्हणजे जो शेतकरी आहे त्या शेतकऱ्यांसाठी जो DPचा असेल तर नवीन DPचे प्रश्न असेल त्याचा उपलब्ध नवीन DPचा उपलब्ध असेल. आणि त्याच्या शिक्षणाच्या बाबतीत जसं पाहिलं गेलं तर नवीन खोली, नवीन इमारत शिक्षणाच्या मुलांसाठी, तसेच असे एक ना अनेक साठवण तलाव असेल, असे एक ना अनेक या बोर्डावरती सर्व कामांचा तपशील मांडला गेला आहे. त्याच्यामध्ये मंजूर कामे किती, पूर्ण झालेली कामं किती किंवा याची निविदा किती, अशा सर्व कामांचा आलेख या पद्धतीने मांडला गेला आहे का दिसून येत आहे. इतर ठिकाणी म्हणजे कुठेही अशा पद्धतीने पाहायला अन्य मतदारसंघात पाहायला मिळत नाही, पण मंगळवेढा पंढरपूर मतदारसंघात तालुक्यात जे आमदारांनी केलेल्या कामांची यादी अशा पद्धतीने म्हणजे उघडपणे कामांच्या किंवा निधीच्या स्वरूपात आपल्याला दिसून येत आहे. खरं तर पाहिलं गेलं तर स्वर्गीय भारत नाना भालके यांच्या निधनानंतर आमदार समाधान आवताडे यांच्या 3.5 वर्ष कार्यक्रमात जो 3.5 वर्षाचा त्यांना जो कार्यकाळ भेटला त्या ज्या कार्यकाळात शासन स्तरावर जो निधी खेचून आणला गेला आहे त्याची विक्रमी देखील नोंद करण्यात आलेली आहे. अशा पद्धतीने एक ना अनेक कामांच्या गावाच्या अशाच पद्धतीने फ्लेक्सच्या माध्यमातून सर्व गावात कामांची यादी पाहायला भेटत आहे. मग खरंच या ठिकाणी जे कामं आहेत ते कामं झाले आहेत की नाही ते आपण पुढील भागात अनेक लोकांच्या जे स्थानिक लोक आहेत त्यांच्या माध्यमातून आपण हा प्रश्न मांडणारच आहोत. जो याचा कामाचा बोलबाला आहे ते आपण लोकांकडून देखील माहिती घेण्याचा प्रयत्न करणारच आहोत. कॅमेरामन साहस भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठी, मंगळवेढा, मरोडे.